आंबेडकर विधी मंच याचा अध्यक्ष आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी मंच सोलापूर जिल्हा न्यायालयामध्ये बहुजन वकील बांधवांचं प्रतिनिधित्व करणारी संघटना आहे. नुकतीच उत्तर प्रदेशमध्ये हाथरस येथे जी माणुसकीला काळीमा फाटणारी घटना घडली की ज्यामध्ये मनीषा वाल्मिकी या आमच्या भगिनीवर अत्याचार करून तिला ठार मारण्याचा प्रयत्न, ठार मारलं तिला. तर या घटनेमध्ये प्रशासनाने, तेथील उत्तर प्रदेश प्रशासनाने त्या मुलीच्या बाजूने किंवा पीडितेच्या बाजूने संवेदनशील असण्यापेक्षा ती या सगळ्या प्रकारामध्ये अत्यंत संशयास्पद भूमिका बजावली. तिचा रातोरात मृतदेह देखील पेट्रोल टाकून जाळण्यात आला. कारण काय होतं हे अद्याप ते प्रशासनानं एका वाक्याने स्पष्ट केलं नाही. यानंतर देखील पीडितेच्या कुटुंबियांविषयी संवेदना असण्याऐवजी त्यांचं दमन करण्यात आलं, त्यांना एका घरामध्ये कोंडण्यात आलं, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला. का आणि कशासाठी याची उत्तरं अद्याप त्या प्रशासनानं दिलेले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी मंच या निंदनीय कृत्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करीत आहे. जे उत्तर प्रदेश सरकारनं या संवेदनशील प्रकरणामध्ये जी संवेदनशीलता दाखवायला पाहिजे होती ती न दाखवता उलट दमनशाहीचा जो प्रकार केलेला आहे तो त्यांनी त्वरित थांबवावा, याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी मंच जन आंदोलन हाती घेत आहे. तेथील प्रशासनास वेळीच जाग नाही आले तर याबाबत मोठं आंदोलन संघटना उभे करेल आणि याचा संवैधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने मोठा लढा उभा करेल. जय भीम, जय भारत.
ॲडव्होकेट संतोष तेन्याळीकर. आज जे आम्ही सगळेजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी मंच, दीपक भाऊ निखाळजे सामाजिक संघटना आणि काही समाजातील डॉक्टर, प्रोफेसर आणि इतर सामाजिक कोळी समाजाचे जिल्हा अध्यक्ष या सगळ्यांनी मिळून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर येऊन अभिवादन करून उत्तर प्रदेशमध्ये जी घटना घडलेली आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो आहे. ही घटना जी उत्तर प्रदेशमध्ये घडलेली आहे ती आज महाराष्ट्रापर्यंत ती लोळ येण्यासाठी वेळ लागणार नाही, तर याचा जनजागृती होऊन लोकांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे की अशी घटना कधी घडू नये आणि घडली तर त्याचा तीव्र निषेध व्यक्त करून न्यायालयीन लढाई लढून योग्य त्या पद्धतीने कायदेशीर त्यांना फाशी दिली जावी, ही आम्ही आज रोजी मागणी करतो. जय हिंद, जय भीम.
नाव सांगायचं.
संतोष तेन्याळीकर, ॲडव्होकेट संतोष तेन्याळीकर.